नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपण आहोत विरारमध्ये, विरार RTOच्या शेजारी. आणि आता रिक्षाची परमिट बंद होणार असल्यामुळं पालघर जिल्ह्यातील रिक्षा टॅक्सी चालकांनी सुद्धा धावपळ चालवलेली आहे. आज विरार RTOमध्ये बी जवळजवळ 30-40 रिक्षा, नवीन रिक्षा ह्या पासिंगसाठी आलेल्या आहेत. आणि आता रिक्षावाल्यांची परमिटसाठी धावपळ चाललेली आहे की आता काल निवडणुका झालेत, नवीन सरकार येणार आणि आता नवीन सरकार आल्यावर हे कोर्टाचंच मॅटर आहे. कोर्टाच्या निर्देशानुसार ही परमिट दिली जातात, परंतु ही परमिटच आता बंद होणार आहेत. तसे परिवहन आयुक्तांनी सुद्धा 5-6 वेळ त्या सरकारकडे प्रस्ताव पाठवलेले होते. जरा त्याला तो थोडा टायमिंग दिलेला होता, परंतु आता ह्या सरकार आता मंत्रिमंडळ झालं की रिक्षाची परमिट ही बंद होणार आहे. त्याच्यामुळं सुद्धा पालघर जिल्ह्यातील रिक्षावाल्यांची सुद्धा रिक्षा घेण्यासाठी आणि RTOला रजिस्ट्रेशन करण्यासाठी ही धावपळ चाललेली आहे. तर पालघर जिल्ह्यातील ज्या रिक्षा टॅक्सी चालकांना रिक्षाची परमिट काढायची आहेत त्यांनी लायसन, बिल्ले आणि पोलीस रिपोर्ट आणि 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला आणि आपला आधार कार्ड, पॅन कार्ड काढून RTOला 500 रुपये भरून ऑनलाईन अर्ज करा, अप्लाय करा आणि रिक्षाचं परमिट काढा. आता कामं नाहीत, धंदा नाहीत, नोकऱ्या नाहीत आणि हा स्वयंरोजगार करा. कुठल्याही क्षणी मंत्रिमंडळ बनल्यानंतर रिक्षाची परमिट ही बंद होणार आहेत. तर ज्याला गरज आहे त्यांनी तात्काळ रिक्षाचं परमिट काढा आणि तात्काळ रजिस्ट्रेशन बी करून घ्या आणि आपला व्यवसाय हा चालू करा की जेणेकरून वाहतूक व्यवस्थाही सुधारली जाईल आणि प्रत्येकानं मीटरनं व्यवसाय करायचा आहे. RTOवाले काय हे झमेलाच करत असतात सगळ्या ह्याच्यात त्यांचं. ही आता आता रिक्षा टॅक्सीची फिटनेस नूतनीकरण ज्या वेळेला करतो त्यावेळेला मीटरची टेस्टिंग घ्यावी लागते, परंतु हे RTOवाले घेत नाही. तिथं झमेला आहे सगळा, 500 रुपये खातात आणि तसेच पास करतात. ते नालायक असतात RTOवाले, पैसे खाणे हा त्यांचा धंदा आहे. ते शासनाचे अधिकारी असेच असतात. तर सर्वसाधारणपणे पालघर जिल्ह्यातील सर्व रिक्षावाल्यांनी हा व्हिडिओ शेअर करा आणि ज्यांना रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी तात्काळ तात्काळ रिक्षाचं परमिट काढा. स्वतःची रिक्षा, आता कोणाला सीप बीप द्यायची काही गरज नाही. त्या गुरुची रिक्षा, बँकेचं काय होतंय, बँक डुबत्या, तो विषय सोडून द्या. आपणाला जर आपला व्यवसाय करायचा असेल, आता कामं नाहीत, धंदं नाहीत, तर प्रत्येकानं रिक्षाचं परमिट काढा. स्वतःची रिक्षा, स्वतःचं परमिट, RTOला जा आणि तात्काळ परमिट काढा. नाहीतर परमिट बंद झाल्यावर पुन्हा म्हणशीला माझ्याकडे पोलीस रिपोर्ट नव्हता, दाखला नव्हता, लायसन नव्हता. अशी चुकी करू नका, कारण इथून पुढं महाराष्ट्रात कुणालाही काळ्या पिवळ्या रिक्षाचं परमिट मिळणार नाही. रेडिओ रिक्षा, फोन ए रिक्षा हा टप्पा चालू होणार आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.